लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आज सुरू झालेल्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे नक्की प्रयोजन काय आहे त्याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट पाहूयात. नाशिकमध्ये होणाऱ्या सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवात शुभंकर म्हणजेच मॅस्कॉट म्हणून दिमाखात मिरवणारा महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू देशभरात पोहोचणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज युवा महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झालेले आहे. यात देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो युवक युवती सहभागी झालेले आहे. सलग पाच दिवस चालणाऱ्या महोत्सवात वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा, नानाविध उपक्रम रंगणार आहेत. सर्वत्र चित्ररूपात भेटणारा शेकरू या देखण्या प्राण्याविषयी सर्वांनाच उत्सुकता आहे. युवकांचा सर्वांगीण विकास, त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी स्वामी विवेकानंद यांचा बारा जानेवारी हा जन्मदिवस देशात युवा दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्त केंद्रीय युवा आणि क्रीडा मंत्रालय दरवर्षी राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करत असते. त्यासाठी एका राज्यातील विशिष्ट शहराची निवड केली जाते. या माध्यमातून संस्कृती आणि परंपरांचे जतन करणे आणि राष्ट्रीय एकात्मता वाढीस लावण्यास हा उपक्रम महत्त्वाचा ठरतो. जवळपास दीड दशकानंतर राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या आयोजनाची संधी महाराष्ट्रास प्राप्त झालेली आहे. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या संकल्पनेवर आधारित सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव बारा ते सोळा जानेवारी दरम्यान नाशिकमध्ये पार पडतो आहे. यात अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश यातील प्रत्येकी शंभर युवांचा चमू, राष्ट्रीय सेवा योजना आणि नेहरू युवा केंद्र संघटनेचे युवा स्वयंसेवक अशा सुमारे आठ हजार जणांचा सहभाग आहे. या पाच दिवसात राष्ट्रीय युवा अधिवेशन, सांस्कृतिक कौशल्य विकास, युवा कृती असे स्पर्धात्मक कार्यक्रम होणार आहे. सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी महाराष्ट्राचा राज्यप्राणी असणाऱ्या शेकरूची शुभंकर म्हणून निवड करण्यात आलेली आहे. महोत्सवाचे बोधचिन्ह आणि शुभंकरच्या अनावरणवेळी शेकरू देशातील युवकांना स्नेह, सामाजिक एकता, गतिशीलता, विविधता आणि पर्यावरणप्रती आदरभाव हा संदेश देऊन प्रेरणा देईल असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. महाबळेश्वर, भीमाशंकर आणि अंबाघाट परिसरात शेकरू आढळतो. आकर्षक मखमली रंग आणि लटकणारी शेपूट असा हा देखणा प्राणी आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.